तर मित्रांनो आपण आलो इथे शैलेशाच्या कारखान्यामध्ये. तर बघा मगाशी आपण ज्याचा ज्याच्याबद्दल माहिती दिली होती तर शैलेश हे आहेत आणि हे ह्यांनी बनवलेल्या मूर्ती आहेत. तर इथं गाडी तर आपली कुठे चाललेली आहे?
पालीला आता.
तर मित्रांनो ही आलेली गाडी जी आहे ती पालीला चाललेली आहे. आणि ह्याच्या आधी जी गाडी जी रात्री मी आलो तर ती शिरगावात गेलेली ना, तर माझ्या बायकोच्या गावी गेली.
हो, शिरगावला गाडी.
तुला बोललेलो हिला पण त्या टेम्पोत बसून पाठवतो, ऐकला नाहीस माझं.
बॉक्समध्ये टाकून.
आता मला सोबत घेऊन फिरावं लागतंय.
Welcome to my YouTube channel channel.
नमस्कार मंडळी, काय वर्षा कुठे आलीस?
फिरायला गाव फिरून येते.
गाव फिरून येते का? तुला किती वेळ गाव फिरवायचं का?
हा.
आज तिसरा दिवस आहे, सतत पाऊस चालू आहे. हा बघा,
मोबाईल ना बघ. अगं हा बघ इथे तो बघ.
उद्या गणपती येतील आणि असाच पाऊस चालू असला तर मला वाटतं भरपूर अडचणी निर्माण होतील. त्या वर्षा सतत पाऊस चालू आहे ना.
हम्म. होय.
आजचा तिसरा दिवस आहे, आम्ही परवा आलो आहे मुंबईवरून इकडे आणि आता सतत पाऊस चालू आहे आणि बराच पाऊस चालू आहे. हा बघा, थोडा उद्या तरी गणपती येईपर्यंत पाऊस थांबला पाहिजे. त्या वर्षा
हम्म, चला तरी फिरूया आपण पावसात ना.
हा, गणपतीची माती.
चला, वर्षाची पण कामं आटपले सर्व, घरातली कामं विमं झाली आहेत.
हम्म.
तर आता आम्ही जातो, जरा फिरून येतो. आणि आमच्या गावी गणपतीची मूर्ती बनतात, जसं संजय बुवा यांच्याकडे आणि शैलेश भोसले आपले बंधू आहेत, तर त्यांच्याकडे सुद्धा बनतात. तर गणपतीचा कारखाना आहे, तर तो आता वर्षाला नेऊन मी दाखवणार आहे. काय वर्षा?
हो, चला बघूया.
वर्षाच्या गावाला कारखाना नाही आहे ना, म्हणून आम्ही दाखवणार आहे म्हणून.
नाहीच आहे आमच्या इकडूनच तिकडे आम्ही काल मागवलेल्या मूर्त्या. काल टेम्पोने गेला.
हां बरोबर, तुम्ही मोठी माणसं रे,
हम्म. आम्ही ऑर्डर देतो. तुम्ही लोक बनवायच्या आणि आम्हाला वरती पार्सल द्यायचं पाठवून.
तुम्ही ऑर्डर द्या. अरे उपकार समजा आमचे, समजलीस काय? <laughs> चला मंडळी, पाऊस आहे आणि छत्री एकच आहे आपल्याकडे.
नाही बघाय.
आणि आणि आम्हाला पण गणपतीची माती घ्यायची आहे.
चला, मग अजून एक छत्री भेटली आहे, सोबत परी पण आहे. काय
आणि आम्हाला पण गणपतीची माती घ्यायची आहे.
का काय मग तू काय करणार आहेस माती घेऊन
गणपती मध्ये नाही, मूर्ती बनवणार
हम्म
गणपतीची?
आहे.
गणपती.
गणपती बनवणार आहेस?
हा,
तर चला, परी सुद्धा आज गणपती बनवणार आहे. काल श्लोकने, नैतिकने आणि आयुषने तिघांनी पण गणपती बनवला होता आणि आज पण ते लोक बनवतील आणि मला वाटतं परी सुद्धा बनवणार आहे.
तिथं थोड ते पण एवढा
केवढा?
एवढा.
बापरे, म्हणजे एक फुटाचा गणपती बनणार आहे मला वाटतं आज.
हम्म.
तर चला जाऊया जरा पावसामध्ये, जरा मजा घेऊया. चला तर मंडळी, आयुष आणि परी आणि वर्षा बाहेर पडले. चला, तर दोन छत्र्या आहेत, परी मम्मीच्या छत्रीमध्ये आहे. ए तिच्यावर खांद्याच्या हाताने जवळ घे ना तिला.
थांबा.
चला, पावसातून जरा आता गडबड आहे, जरा चालायची फिरायची.
मोबाईल माझा मोबाईल थांब.
बघा मस्त वातावरण आहे. चला, काय वर्षा कसं वाटतंय पावसामध्ये?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
गाव कोणाचं आहे?
हम्म.
हा ज्या मा वर्षा आमच्या गावी आली ना की इथून माहेरी जायलाच मागत नाही, खूप रडते.
हम्म.
पण मी जबरदस्ती गाडीमध्ये बसून पाठवतो की जा बाबा दोन दिवस तरी जा, दोन दिवस तरी जा. काय वर्षा रडते बिचारी जाताना, तर मला वाईट वाटतं.
हम्म. हो. हम्म.
आहे ना परी? परी मम्मी रडते ना? हा रडते. <laughs> हे बघ काका आले. <laughs> चल इकडे जाऊया ना, इथून खालून जाऊया. चला तर परीला सोडूया राकेश मोरे यांच्या घरी आणि आपण जाऊया खालती गणपतीची मूर्तीच्या कारखान्यामध्ये. काय वर्षा?
हा.
या दोघी दिसत आहेत, मी दिसत नाही. काय वर्षा दिसतं आता?
हम्म, दिसतंय.
दिसतंय?
हम्म.
मला दिसलोच पाहिजे मित्रांनो. हे आमचं टी शर्ट घातलंय आमच्या मंडळाचं, हे टी शर्ट आहे संघर्ष युवा प्रतिष्ठान भांडूप. तर आमच्या मंडळाचं टी शर्ट आहे, आपल्या गावचं पण टी शर्ट आहे, आपल्या वाडीचं पण टी शर्ट आहे. तर आपण घालू आधीमध्ये आणि तुम्हाला टी शर्ट दाखवीन मी. तर छान टी शर्ट आहे त्या टायमाला आणि ज्यांनी पण प्रिंट केलेत त्यांचे धन्यवाद.
शांत बस.
आणि गणपती बाप्पा मोरया.
अरे देवा, तू कुठून आली मध्ये?
काय वर्षा काय घाबरलात की एवढ्या पाण्याला आमच्या गावातल्या?
हा. अहो, घाबरली.
अरे बाबा असं घाबरायचं नाही, असं मस्त चालायचं. हे घाबरले मित्रांनो, घाबरले घाबरले बघा, हे असं चालायचं वर्षा.
ये इकडे, इकडे.
हे बघा बिचारे, हे बघा हे बघा, बघितलं बघितलं घाबरले की नाही? घाबरले घाबरले. तर चला इकडनं राकेश मोरे यांच्या डायरेक्ट घरात जाऊया मस्तपैकी. पाऊस वाढला काय वर्षा? दोघी मायले की खूप मजा करतात पावसामध्ये. तर मित्रांनो आपण इथं आलोय श्रीकृपा, हा कारखाना आहे मित्रांनो. आणि हा बघा हा इथे कारखाना आहे. तर चला आपण जाऊया कारखान्याच्या आतमध्ये. आणि हा जो कारखाना आहे ते आमचे स्वामी संजय बुवा, तर हा त्यांचा कारखाना आहे. तर हे बघा, आम्ही झाली तर कामं बरोबर, उद्या आगमन आहेत तेव्हा होऊन द्या फास्ट काम ते कामं.
चालू आहे, चालू आहे. हो, उद्या आगमन आहे ना. हो, होतील होतील.
तर बघा मित्र खूप छान छान मूर्ती आहेत. हे बघा, आज आपण यासाठी इथं आलेलो आहे की उद्या सर्व बाप्पा आपापल्या घरी जातील, तेव्हा सर्वांचे दर्शन घेणं म्हणजे एवढं सोपं काम होणार नाही. तर आज या कारखान्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे बाप्पा बा पाहायला भेटतील. बरोबर ना दादा?
बरोबर आहे. उद्या बाप्पा जाणार मोदक खायला.
हो.
येस
आणि त्यांच्या निमित्ताने आम्हाला सुद्धा प्रसाद भेटेल.
येस येस आता पाच दिवस साखरपुट्टा आणि मोदक.
मस्त. थोडासा असा बाप्पा फिरवता का जरा?
आता यांचं काम चालू आहे फर्निचरचं कॉपर.
हो हो. हे बघा वरती सुद्धा माळा आहे. हा बघा इथे वरती, आणि वरती सुद्धा बऱ्याच मूर्ती आहेत. आपण जाऊया वरती. ते बघा खूप छान.
मस्तच. चला, इथल्या मूर्ती आपण दाखवू शकतो, आधी बाहेरच्या मूर्ती दाखवतो जे दुसऱ्या गावात जाणार आहेत त्या.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. या वरती गणपती दाखवतो.
स्वामींचं घर आहे इथे आणि बघा बाहेर सुद्धा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा, जबरदस्त, छान. त्या वर्षी कसं वाटलं? तर हे जे बाप्पा आहे ते आपापल्या घरी निघालेत.
बघा बघा.
हम्म, हे निघालेत, हे आपापल्या घरी निघालेत.
माझ्या कर्तव्य मी आपलं केलं.
दादा, हे कुठल्या गावातले बोललात तुम्ही?
घोणसवडे.
घोणसवडे, बरोबर ना?
हो.
तर हे घोणसवडे गावाचे बाप्पा आहेत आणि आज निघालेत कारण की त्यांना थोडा लांबचा प्रवास आहे दादा, बरोबर ना?
हो, लांबचा म्हणजे बघ.
तरी किती वेळ लागतो तुम्हाला इथून?
अहो, कमी एक तास लागेल आता वर जायला मला.
एक तास लागेल ना, बरोबर. म्हणजे उद्या घाई नको मग त्यासाठी आजच चालले सर्व. चला, मुंबईसारखा प्रकार झाला. मस्त. काय परी, कसं वाटतंय बाप्पा?
मस्त वाटतं. बाजूला व्हा, बाजूला व्हा करून तुम्ही.
त्या वर्षा आई शपथ, म्हणजे वर्षा पण शूट्स करते
हम्म.
बाजूला.
हा.
जबरदस्त.
कारण आजपर्यंत मी आपले बघा.
नमस्कार. हे दादा आपल्या, तुम्ही यांना पाहिलंच असेल आपल्या व्हिडिओमध्ये, हे ढोलकी वादक आहेत, बरोबर ना?
हां.
हा, आता भजनामध्ये आपले जे श्रीरामचं आपलं मंदिर आहे इकडे सहा गावचं, तर त्या ठिकाणी भजन वगैरे असते, त्या टायमाला दादांशी माझी भेट झाली होती.
हां.
हां, चला,
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope.
ही लगांची टीम घेऊन आलोय. बोलो चला तुम्हाला आमच्या गावाला दाखवतो बाप्पा किती आहेत ते.
हम्म.
चला या.
चल पुढे लाजते काय तरी.
परी आमची लाजत आहे ना आता.
हम्म.
ते वरती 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 हे बघ, ह्या सीडी आहे ना, त्या सीडी वरती गेलात ना की पाहायला. तर फायनली मित्रांनो आपण इथं आलो आहे.
अरे पहा बाप्पांच्या मूर्त्या.
इथं बाप्पांची सभा चाललेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. उद्या आगमन आहे, तेव्हा बाप्पा काहीतरी डिस्कशन करतात आपल्यामध्ये. काय बा, बरोबर ना?
तू कुठे जाणार, मी कुठे जाऊ, तू तिकडे जाणार, तू तिकडे
बरोबर.
गणपती बाप्पा
जाणार.
मोरया.
मोरया. हे बघा,
कोण कोणत्या गावाला डिस्कशन चालू आहे.
हा.
नक्की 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 सर्व बाप्पा चाललेच सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आपापल्या गावी. आणि सर्व हे बाप्पा आपण एकत्र पाहणं म्हणजे सोपं काम नाही आहे. ते आज आपल्या सर्व एकत्र पाहायला भेटतात. उद्या ह्यांचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला प्रत्येक गावात, प्रत्येक घरात, प्रत्येक वाडीत जावं लागेल, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
काय परी, कसं वाटतंय? हां, इतके बाप्पा तू कधी बघितले होतेस?
हा, पहिल्यांदाच बघते मी.
हां, तू तू पण नाही, मी पण नाही.
मी पहिल्यांदाच बघते. नाही.
<laughs> आपल्या ते मुंबईमध्ये कारखाने आहेत, पण असे एवढे असे एकत्र बाप्पा पाहायला भेटत नाहीत,
हा, नाही
नाही, एवढे गणपती
कारण की तिथे
नाही,
नसतात.
कसे नेमकेच असतात.
नेमकेच असतात.
आणि हे बघ कसे पद्धतशीर, आणि असं कुठले बाप्पा असे असे नाहीत की एकदम एकसारखेच आहेत, प्रत्येकाची असे वेगवेगळे वाडे आहेत.
ऑर्डर प्रमाणे नेमकेच असतात.
खूप छान. काय वर्षा, आज काय हरतालिका आहेत?
हरतालिका आहे.
चला आम्ही नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज आलो तुमच्या कारखान्यामध्ये.
हो हो,
बोला सर्व बाप्पा आपापल्या घरी जातील उद्या सर्वांना आपला आशीर्वाद देण्यासाठी.
तुमचं स्वागत आहे.
<laughs> धन्यवाद. तर बोलो आज जाऊया, आज आपल्या सर्व बाप्पा पाहायला भेटतील. बोलो स्वामींकडे.
दरवर्षी तुम्ही येता आमच्याकडं.
हो नक्कीच, आपण गेल्या वर्षी सुद्धा व्हिडिओ केला होता, पण यावर्षी बोललो आपण चुकूया नको.
हो, व्हिडिओ केला गेल्या वर्षी.
मी आलोय परवाच, पण मला वेळ भेटत नव्हता. तर बोललो आज आपण वेळ काढून जाऊया, उद्या बाप्पा गेले तर सर्व हे बाप्पा आपल्याला एकत्र पाहायला भेटणार नाहीत.
बरोबर.
आणि सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला प्रत्येकाच्या घरोदारी आणि गावात वाडीत जावं लागेल.
जायची गरज नाही, जायची गरज नाही, इथेच भेटेल.
हो <laughs> आलो आतमध्ये दर्शन घेऊन.
या.
चला वर्षा या आतमध्ये.
हा, या आतमध्ये. बरं आहेत ना?
नमस्कार.
हो.
हे बघ, आता हरतालिकाचा उपास आहेत ना, घ्या पाया पडून घ्या.
हम्म. पाय पडू दे.
काय देऊ?
नाही, पहिले म्हटलं पाया पड, सांगितलं तेव्हा हरतालिका उपास ना म्हणजे तसं केलेलं.
हम्म, तसं केलं ना.
हम्म.
तर ही सर्व फॅमिली आपली स्वामींची आहे. स्वामींच्या घरातले सर्व मेंबर्स आहेत हे सर्व. या आई आहेत, या वहिनी आहेत, या पण वहिनी आहेत. आणि ही बघा, ओ बाय परी, ही छोटी परी आणि ही आमची मोठी परी. <laughs>
हे बघ, बघ, इकडे, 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 इकडे.
अरे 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 बघ,
परत परत एकदा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
किती मिठी मार, मिठी मार.
अरे वा, ते काय भरत मिलाप.
मागच्या जन्माचं प्रेम.
ही बघा, ही सजावट आहे. तर मित्रांनो आपण आलो इथे शैलेशाच्या कारखान्यामध्ये. तर बघा मगाशी आपण ज्याचा ज्याच्याबद्दल माहिती दिली होती तर शैलेश हे आहेत आणि हे ह्यांनी बनवलेल्या मूर्ती आहेत. तर इथं गाडी तर आपली कुठे चाललेली आहे?
पालीला आता.
तर मित्रांनो ही आलेली गाडी जी आहे ती पालीला चाललेली आहे. आणि ह्याच्या आधी जी गाडी जी रात्री मी आलो तर ती शिरगावात गेलेली ना, तर माझ्या बायकोच्या गावी गेली.
हो, शिरगावला गाडी.
तुला बोललेलो हिला पण त्या टेम्पोत बसून पाठवतो, ऐकला नाहीस माझं.
बॉक्समध्ये टाकून.
आता मला सोबत घेऊन फिरावं लागतंय. तर मूर्ती बघा किती छान आहेत. वर्षा बघ ये, बघ या मूर्तीबद्दल बघण्यासाठी तुला पालीला जावं लागेल, तेव्हा इथं दर्शन घे.
भात केला पाऊस पाऊस येतोय जोरात.
हे जरा वरती जाऊन तो पेंडा वरती कर ना.
वर्षा इकडे न ना असू दे.
तो पेंडा वरती करू का?
ती बघ समोरची मूर्ती बघ, जी मोराची पंख आहेत बघ, लास्ट एकदम शेवटला मूर्ती आहे बघ, है ना.
मोरावर बसलेली.
बघ बघ तू या गणपतीला गावी आलीस पण तुला किती फायदा झाला, तुला किती गणपती पाहायला भेटले.
हम्म. होय.
हा चल तुला आता कारखान्यातले दाखवतो गणपती.
या.
चल तू मला की बघायला आणलंयस की मी तुला बघायला आणलेलं आहे ते मूर्ती.
मी तुम्हाला दाखवते.
मस्त आहे बघ,
नाही, ह्याच्यावरचं काढ ना कपडा.
हे बघ, हे काढ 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 कपडा काढ. मस्त. वर्षा ही बघ, हा हा वर्षा जबरदस्त आहे,
लालबागच्या राजाचं.
मस्त. वर्षा बाजूला उभी राहा, वर्षाच्या हाईटची मूर्ती आहे ती. वर्षा समोर उभी राहा अशी, वर्षापेक्षा सुद्धा मोठी मूर्ती आहे ती. खूप छान. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे बघा हा शैलेशाचा कारखाना आहे. हे बघ ही पर्पल मध्ये बघ जांभूळ कलर मध्ये बघ धोतर आहे. वर्षा मूर्ती बघ किती छान आहे ती. ही बघ मस्त ना. हे बघा या बाकीच्या मूर्ती आहेत ज्या रँकमध्ये ठेवलेल्या आहेत. खूप छान. हा हा ही ही या मूर्तीचं नाव काय?
वन पीस आहे हा, वन पीस.
टिटवाळा. टिटवाळाचे बाप्पा आमच्या खोपी गावात. मस्त
खालचा खालचा बघ. जा पाठी जा. ये ये खुल्ला.
खूप छान. बापरे, अजून त्या मूर्ती अजून रेडी व्हायच्या आहेत.
असं मग त्यात आपलं काही असेल ना तरी सांगा ना.
आता याचा पाय खोल, त्याला परत लाव. आतमध्येच लावूया ना डायरेक्ट. आणि इथे थांब ना,
ही मूर्ती ती पुण्यासारखी आहे ना ही?
दगडूशेठ.
हा दगडूशेठ ना, हा पुण्यासारखी बघ. वर्षा, तर सर्वांचे दर्शन घ्या आज.
हम्म.
तर पुण्याचे जे दगडूशेठ आहेत ना, हा त्यांचा बाप्पा
पुण्याला असतात ना दगडूशेठ. हा.
बघ कुठलं
खूप छान आहे बघ.
फक्त दोन आहेत काय काही नाही.
शैलेशदा येतोय, त्याला भेटूया बघ.
मी नवीन टेबल विचारले, दोन हजार रुपये सांगितले मला. मला वाटलं ऑर्डरला बरोबर आहे का?
हम्म, खूप छान.
त्याला अडवायचं डायरेक्ट आतमध्येच अडवायला. चला चला. तू आली हे कपडे कपडे.
बाहेर जाऊ नको आता. गणपती घेऊन जातात.
तू म्हणजे माझ्याकडून नाही का? हा हा म्हणजे कसं कुठं ठेवायचं ना तुला. नॉर्मल. नको नको.
वर्षा सुद्धा शूटिंग करते तिच्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यासाठी. काय वर्षा?
होय.
हा, तर वर्षा सुद्धा ब्लॉग बनवणार आहे. हा वर्षा, तर चॅनलचं नाव काय?
हम्म वर्ष Varsha Kadam family blog.
हो का? तर नक्कीच वर्षाला पण सपोर्ट करा.
हा.
वर्षा तिच्या पद्धतीत व्हिडिओ करते आणि मी माझ्या पद्धतीत.
हम्म. मला जसं जमतंय तसं करते मी.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगळमूर्ती मोरया.
तर हा आमचा शैलेश भोसले, शैलेश दादा, तर त्याचा कारखाना आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा मूर्त्या बऱ्याचपैकी गेल्या आहेत. तर आपापल्या गावाला ज्यांचे ज्यांचे आगमन होते त्यांनी बऱ्याचपैकी ज्यांचे गाव लांब आहे त्या लोकांनी घेऊन गेले. जसं की तुम्ही बघू शकता, हा पाठीमागे आपला टेम्पो आहे, हा बघा आता पालीला चाललाय. आणि आता ह्या सुद्धा बाकीच्या काही मूर्त्या उरलेल्या आहेत त्या सुद्धा आता आपापल्या गावी जातील आणि तिथलं आपलं स्थान घेतील.
हो, गावी.
तर गणपती बाप्पा मोरया. तर आपण कालच आलं पाहिजे होतं या व्हिडिओसाठी, तर आपल्याला उशीर झाला, तर आपण आज आलोय, काही फरक नाही.
मंगळ.
गण आणि पाऊस भरपूर आहे, हा तिसरा दिवस आहे.
पाऊस भरपूर आहे त्यात.
चला मंडळी, याच निमित्ताने तुम्हाला सुद्धा बाप्पा पाहायला भेटले आणि ह्या बाप्पांमध्ये आपले आपले बाप्पा कोणाचे असेल जवळचे तर नक्कीच कमेंट करा की आपले संजय बुवा आपले जे आहेत स्वामी संजय बुवा आणि शैलेश भोसले, यांच्याकडे या कारखान्यामध्ये कोणाकोणाचे गणपती आहेत आणि शिरगावचे गणपती कोणते कोणते आहेत आणि ते जर या व्हिडिओमध्ये असतील तर नक्कीच सांगा.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारे लाईक आणि शेअर पण करा. हा.